नुकताच धर्मवीर 2चा टीजर रिलीज झाला आणि पुन्हा एकदा राज्यभरात आनंद दिघे यांच्याविषयीच्या चर्चांना सुद्धा सुरुवात झाली. धर्मवीरच्या पहिल्या भागामध्ये आपण बघितलं होतं की त्यामध्ये आनंद दिघे यांचं निधन झालेलं होतं. त्यामुळे आता धर्मवीर 2 मध्ये नेमकं काय असणार आहे ह्याची उत्सुकता सगळ्यांनाच लागली आहे. यामध्ये अजून एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे आणि ती म्हणजे आनंद दिघे आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ही गुरु शिष्याची जोडी. आनंद दिघे हे त्या काळी ठाण्याचे शिवसेना जिल्हा प्रमुख आणि एकनाथ शिंदे त्यांचे कार्यकर्ते होते. तसं पाहिलं तर एकनाथ शिंदे, राजन विचारे आणि अजून त्या काळातील भरपूर तरुण शिवसैनिक हे दिघेंना गुरुस्थानी मानायचे. पण ह्या सगळ्यांमध्ये एकनाथ शिंदे ह्यांच्यावरती आनंद दिघेंचं विशेष स्नेह होतं हे आपण पाहिलेलं आहे. जून 2022 मध्ये महाराष्ट्राचे 30वे मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदेंनी शपथ घेतलेली होती आणि त्यावेळी त्यांनी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंना वंदन करून आणि धर्मवीर आनंद दिघे यांच्या सुद्धा आशीर्वादानं शपथ घेतो असं म्हणून मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. त्याच्या आधी किंवा धर्मवीर सिनेमा येण्याच्या आधी शिवसेनेचे कट्टर कार्यकर्ते किंवा Mumbai ठाणे शहर यांच्याशिवाय किंवा ह्यांच्या बाहेर आनंद दिघेंची जास्त कुणालाही परिचय नव्हता. पण त्यांच्या ह्या शिष्यानं अवघ्या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा धर्मवीरांचा विचार रुजवला असं म्हणायला काहीच हरकत नाही. धर्मवीर आनंद दिघे यांना एकनाथ शिंदे एवढं का मानतात त्याबद्दलचीच माहिती आज आपण ह्या व्हिडिओतनं घेणार आहोत. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. एकनाथ शिंदे हे मूळचे सातारा जिल्ह्यातल्या जावळी तालुक्यामधल्या दरेतांब गावातले आहेत. महाबळेश्वरच्या जंगलामध्ये डोंगर प्रदेशामध्ये त्यांचं गाव आहे. त्यांचा जन्म 9 फेब्रुवारी 1964 साली झाला. पण काही कामानिमित्त एकनाथ शिंदे त्यांचं कुटुंब Mumbai मधल्या ठाणे जिल्ह्यामध्ये स्थायिक झालं होतं. ठाणे जिल्ह्यामधल्या मंगला हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजमध्ये त्यांनी 11वीपर्यंतचं शिक्षण घेतलंय. त्यावेळी मराठी माणसाचा पक्ष म्हणून शिवसेना नावारूपाला आलेली होती. त्यामुळे एकनाथ शिंदे बाळासाहेबांचे आणि शिवसेनेचे चाहते झाले. आनंद दिघे यांनी 1984 मध्ये किसान नगरमधल्या शिवसेनेचं शाखा प्रमुख म्हणून एकनाथ शिंदे यांची नियुक्ती केली होती. तेव्हापासून श्री दिघे यांच्या नेतृत्वात अनेक आंदोलनांमध्ये एकनाथ शिंदे यांनी भाग घेतला. त्या काळात ठाणे जिल्ह्याचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आनंद दिघे हे होते. एक झपाटलेला कार्यकर्ता, शिवसेना आणि बाळासाहेबांवर निस्सीम प्रेम करणारा कार्यकर्ता अशी आनंद दिघे यांची ओळख होती. एकदा ठाण्यामध्ये साखरेचा प्रचंड तुटवडा होता आणि त्यावेळी दिघे यांनी एकनाथ शिंदेंच्यावर कारखान्यात जाऊन साखर आणण्याची जबाबदारी सोपवलेली होती. प्रचंड धोकादायक परिस्थितीमध्ये ट्रक घेऊन गेलेले शिंदे यांनी चालकाच्या वरती असलेल्या लाकडी खणामध्ये पैसे ठेवले होते. कारखान्यामध्ये पोहोचेपर्यंत ते सारखे पैसे आहेत की नाही हे पाहत होते. अखेर त्यांनी साखर ठाण्यामध्ये आणली आणि ती वाटली सुद्धा. त्या दिवशी आनंद दिघेंना त्यांनी जिंकलेलं होतं.
शांत स्वभाव, अभ्यासू नेतृत्व, एकनिष्ठ माणूस म्हणून एकनाथ शिंदे हे आनंद दिघे यांचे विश्वासू बनले. आनंद दिघेंचे पट्ट शिष्य म्हणून एकनाथ शिंदेंना ठाण्यामध्ये ओळख मिळाली आणि इथूनच त्यांच्या राजकीय प्रवासाला सुद्धा सुरुवात झाली. आनंद दिघे यांच्यामुळेच 1997 साली त्यांना ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नगरसेवक पदासाठी उमेदवारी सुद्धा मिळाली आणि त्यामध्ये ते विजयी सुद्धा झाले. 2000 साल हे एकनाथ शिंदेंसाठी वाईट होतं. ते कुटुंबासोबत गावी गेलेले होते आणि तेव्हा तापोळ्याजवळ बोटिंग करताना त्यांच्या दोन मुलांचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झालेला होता. त्यामुळे एकनाथ शिंदे खचून गेलेले होते. राजकारण सोडण्याचा सुद्धा ते विचार करत होते, पण आनंद दिघे यांनी त्यांना बळ दिलं आणि एकनाथ, तुझ्यावर खूप जणांची जबाबदारी आहे असं म्हणून अनाथांचा नाथ हो, एकनाथ हो असं म्हणून त्यांना सांगितलं. एकनाथ शिंदे हे दुःखातनं सावरावेत म्हणून 2001 मध्ये आनंद दिघेंनी त्यांची ठाणे महानगरपालिकेच्या सभागृहपदी निवड केली आणि याच वर्षी आनंद दिघे साहेबांचा मृत्यू सुद्धा झाला. यामुळे एकनाथ शिंदेंना मोठा धक्का बसला. नेहमी आधार देणारा बापच आता हात सोडून निघून गेलेला होता. शिंदेंना स्वतःच स्वतःला सावरावं लागणार होतं. पण दिघेंचा आणि शिवसेनेचा वारसा त्यांनाच पुढे न्यावा लागणार होता. त्यामुळे मन घट्ट करून ते सगळ्याला सामोरं गेले. त्यांच्याच प्रेरणेनं ते पुन्हा जोमानं राजकारणात उतरले आणि आमदार, मंत्री ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असा अविश्वसनीय पल्ला त्यांनी गाठला. पण आज इतक्या वर्षानंतर सुद्धा एकनाथ शिंदे धर्मवीर आनंद दिघे यांचा कायम उल्लेख करतात. कदाचित हीच शिष्याची एका गुरुला गुरुदक्षिणा असेल.